बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विरार पूर्वेकडील नारिंगी रोडवर रमाबाई अपार्टमेंट ही इमारत कोसळून नऊ जखमी तर सतरा मृत्युमुखी. विरार पूर्वेकडील नारिंगी रोडवर विजयनगर परिसरातील रमाबाई अपार्टमेंट या चार मजली इमारतीचा चौथ्या मजल्याचा एक भाग कोसळून या दुर्घटनेत सतरा जणांचा मृत्यू झाला असून नऊ जण जखमी झाले आहेत. तसेच ढिगारा हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. मंगळवारी रात्री अकरा तीस वाजण्याच्या सुमारास रमाबाई अपार्टमेंट ह्या इमारतीचा चौथ्या मजल्याचा काही भाग कोसळला. ह्या इमारतीच्या चौथ्या मजल्यावर राहणाऱ्या जोवेल कुटुंबातील एका चिमुक एक चिमुकली उत्कर्षा हिचा पहिला वाढदिवस होता. त्यानिमित्ताने घरात पाहुणे मंडळी आली होती. दुर्दैवाने तिचा पहिला वाढदिवस अखेरचा वाढदिवस ठरला. या दुर्घटनेत उत्कर्षा व तिची आई आरोही जोविल हिचा सुद्धा मृत्यू झाला आहे. दरम्यान या दुर्घटनेनंतर संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. ही इमारत दहा वर्षे जुनी असून महापालिकेने या इमारतीला स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची नोटीस सुद्धा दिली होती. घटनास्थळी एन डी आर एफचे पथक, वसई विरार महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाची टीम बचाव व मदत कार्य करीत आहेत. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या नागरिकांना शोधण्यासाठी श्वान पथकाची सुद्धा मदत घेतली जात आहे. सदर इमारत ही आजूबाजूला लागून असलेल्या चाळी व इमारती यामुळे यंत्रसामुग्री पोहोचवणे सुरुवातीला कठीण झाल्याने मदत कार्यात अडथळा निर्माण झाला होता. या घटनेची माहिती मिळताच नालासोपारा विधानसभेचे आमदार श्री राजन नाईक, वसईचे आमदार सौ स्नेहा दुबे, माजी आमदार श्री क्षितिज ठाकूर, नगरसेवक कार्यकर्ते आणि वसई विरार शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री मनोजकुमार सूर्यवंशी तसेच पालघर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी या घटनास्थळी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली व इमारतीतील रहिवाशांना सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन देऊन जखमी व्यक्तींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती कळल्यानंतर मंत्री गिरीश महाजन, खासदार डॉक्टर हेमंत सवरा हे घटनास्थळी दाखल झाले दाखल झाले. सदर इमारतीचा बिल्डर यास विरार पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री द्रेवे देवेंद्र फडणवीस यांनी मृत पावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना पाच लाखाची मदत जाहीर केली आहे. तालुक्यातील जुन्या इमारतींचा प्रश्न जुन्या इमारतींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झाला असून नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. धन्यवाद.
आजची जी घटना इथे विरार पश्चिमला झालेली आहे, पूर्वला झालेली आहे, ती अतिशय दुर्दैवी आहे. यामध्ये जी बिल्डिंग पडली त्याच्यामधनं आम्ही एन डी आर एफ आणि अग्निशमन दल तात्काळ इथे पोचलं आणि बचाव कार्य सुरू केलं. आपण नऊ लोकांना इथनं जिवंत बाहेर काढलेलं आहे. आतापर्यंत आपल्याला आठ डेड बॉडी मिळालेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक वर्षाचा एक मुलगा आहे, अकरा वर्षाची एक मुलगा आहे आणि बाकी पाच स्त्रिया आणि तीन पुरुष असे आहेत. याच्याबरोबर हे जे डेड बॉडी आहे या त्यांच्या नातेवाईकांना ताबडतोब देऊन त्यांना महानगरपालिकेकडनं कशी मदत करता येईल आर्थिक स्वरूपात त्याचा आपण विचार करतो आहे. ज्यांना आम्ही रेस्क्यू केलं त्यांना आम्ही हॉस्पिटलाइज केलेलं आहे, त्यांना आपण ट्रीटमेंट देतो आहे आणि त्यांच्या ट्रीटमेंटबाबत आम्ही लक्ष ठेवून आहोत. याशिवाय जे लोक इथे कुटुंब आम्ही सुखरूप बाहेर काढलेले आहेत त्या सगळ्यांची राहायची व्यवस्था, त्यांचं जेवण व्यवस्थित होतं की नाही याच्याकडे आमचं लक्ष आहे. त्याशिवाय ही बिल्डिंग ज्यांनी बांधली त्या बिल्डरवर आम्ही एफ आय आर दाखल करून त्याला पोलिसांनी अरेस्ट केलेला आहे.
अशा पद्धतीच्या वसई विरार शहरामध्ये धोकादायक इमारती उभ्या आहेत. अ, यापुढे आपलं काय नियोजन असेल का?
नाही, धोकादायक इमारती जे आहे हा एक वसई विरारचा मोठा प्रश्न आहे आणि त्याच्यावर क-, कडक कारवाई केली जाईल. याच्यापुढे अशा ज्या काही राहतील त्यांना कुठलाही दयामाया दाखवली जाणार नाही, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
क्या लगता है मुआवजे के लिए कुछ सोचा है कि सरकार कुछ मुआवजे के लिए, प्रशासन कुछ मुआवजे की तरफ बढ़ेगी कि नहीं?
मुआवजा दो तरीके का है. एक तो जो मुआवजा है महानगर पालिका देगी, उसके लिए ठराव करना पड़ेगा, वो मेरे लेवल का है. दूसरा, गवर्नमेंट को कलेक्टर प्रस्ताव भेज के गवर्नमेंट लेवल से जो हेल्प मिलेगी वो हेल्प मिलेगी. तीसरा, इन लोगों के नाम जो है हम लोग भगोटा प्रमाण पत्र देके इनके ये लैंड पे इनके नाम लगा देंगे तो ये लैंड कोई बिल्डर को बेचा नहीं जाएगा.
साहेब, आम्हाला एक बोलायचं होतं की जी जागी मला.
नेमकी काय परिस्थिती आहे, किती जणांची कॅज्युअलिटी आहे आणि किती जण जखमी आहेत आणि सध्याची परिस्थिती काय आहे?
आता आपल्याकडे अ, आपण पाहताय त्या बिल्डिंगमध्ये एक विंग जी आहे ती पूर्णपणे ऑलमोस्ट कोसळलेली आहे. त्या बिल्डिंगमध्ये अंदाजे बारा फ्लॅट्स होते. त्या बारा फ्लॅट्स पैकी आता अ, वरच्या लेवलवरनं आपण एन डी आर एफच्या मदतीने रात्री अ, जे बचत कार्य होतं ते सुरू केलेलं आहे. त्या रेस्क्यूमध्ये आतापर्यंत अकरा लोक आपल्याला सापडले. अ, दोन लोक जे आहे ते काही कारणास्तव आपण त्यांना वाचू शकलो नाही. बाकी जे नऊ लोक आहेत अ, त्या लोकांचा आपण हॉस्पिटलमध्ये उपचार जे आहे ते सुरू केलेला आहे. आणि उर्वरित जो बचत कार्य आहे अ, त्याची पण आपण अ, आता एन डी आर एफ सोबत चर्चा केलेली आहे आणि लवकरात लवकर ते पूर्ण करण्याचे आदेश दिलेले आहेत त्यांना. त्यांचं ऑलरेडी टीम जे आहे, दोन एन डी आर एफचे टीम्स, एक आपल्या पालघरमधली आणि एक मुंबईमधली आपल्याकडे काम करते आहे. अ, त्यांना जे काही टेक्निकल मदत लागणार आहे ते महानगरपालिका त्यांना पुरवते आणि अ, महसूल प्रशासन म्हणून आमचेही अधिकारी रात्रीपासून इथे उपस्थित आहेत.
आता सध्या किती मलब्याखाली लोक आहेत, आपल्याला एनडीआरएफ काय माहिती दिली?
किती लोक अडकलेले आहेत?
एक टेंटेटिव्ह ॲक्च्युली पोलिसांची आणि स्थानिक प्रशासन जे आहे महानगरपालिकेचे त्यांची माहिती अनुसार आपल्याला असं आहे की दहा लोक असू शकतात. तर आम्ही पद्धतीने जे लोक आहेत त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि ते आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करतात. साईडची जी बिल्डिंग आहे ती कोलॅप्स होण्याची शक्यता असल्यामुळे सध्या आपण ते मॅन्युअली जे एक्सकवेशन आहे ते एन डी आर एफ करत होती. आता हळूहळू जसं त्यांना वाटतंय त्या अनुषंगाने ते पुढे जातील.
किती बिल्डिंग बांधण्याचा आता आदेश दिलेला आहे आपल्याला? किती बिल्डिंग धोकादायक वाटतात या ठिकाणी आणि किती लोक रेस्क्यू केलेले आहेत?
या बिल्डिंग मधला सध्या आपण डिस्कस केलेला आहे. उर्वरित जे आहे ते स्थानिक प्रशासन निर्णय घेईल त्या अनुषंगाने त्यांना ते अधिकार आहे. त्या बिल्डिंगच्या बचत कार्याच्या अनुषंगाने सध्या आपण एनडीआरएफ ला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की जे काही वस्तू सापडतील ते योग्य पद्धतीने त्यांनी पंचनामे करून त्यांच्याकडे ठेवावे आणि नंतर सगळं जे पुरावे वगैरे बघितल्यानंतर ते त्या पद्धतीने त्या माणसांना हँडल करावं.
मॅडम, त्या बारा रूम ज्या कोलॅप्स झालेल्या आहेत त्यामध्ये एकूण किती कुटुंब होतं आणि आता मलब्याखाली किती लोक असल्याची आपल्याकडे माहिती आहे?
जी प्राथमिक माहिती आहे ते बारा फ्लॅट होते, ते बारा कुटुंब होते. त्यापैकी दोन जे घर आहेत ते बंद होते कारण ते गावी गेलेले आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. यापैकी एका घरामध्ये काही लोक बाहेरून आलेले होते अशी एक प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे. ती माहिती कॉन्क्रीट करण्याच्या अनुषंगाने आपण लोकांकडनं माहिती घेतोय आणि सकाळी ज्यांना रात्री ज्यांना रेस्क्यू केला होता त्यांच्याकडनंही आपण माहिती घेतोय. आपल्याला काही मोबाईल नंबर्स भेटलेले जे इथे राहत होते त्या पोलिसांमार्फत त्याचा ऑलरेडी तपास सुरू आहे आणि जे कॉन्क्रीट आहे ते I think rescue कार्य संपल्यावरच आपल्याला कळू शकतो की खरंच किती लोक होते.
हिंदी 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 में बताइए.
हिंदी हिंदी में जानना चाहेंगे आपसे, क्या घटना हुई है और क्या एक्शन लिया है?
काल एक दुर्घटना घडली.
विरार पश्चिमला एक अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना घडलेली आहे. एक इमारत ही कोसळल्यामुळे जवळपास सतरा लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. एन डी आर एफ लगेच त्या ठिकाणी पाठवण्यात आली होती आणि त्यांनी सर्व प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून पहिल्यांदा असर्टन केलं किती लोक गेलेले आहेत, कुठे आहेत आणि खालचे लोक काढायला किंवा ज्या बॉडीज आहेत त्या काढायला थोडा तिथे त्रास आहे, पण ती सगळी कारवाई त्यांच्या माध्यमातून चाललेली आहे. मुळातच या इमारतीला मे महिन्यामध्ये नोटीसही देण्यात आली होती आणि स्ट्रक्चरल ऑडिटचीही नोटीस देण्यात आली होती. तथापि मला असं वाटतं की लोकांनी फार गांभीर्याने ते घेतलं नाही आणि त्यातनं ही दुर्घटना झाली. पण शेवटी लोकांचाही प्रश्न असतो, लोकांना दुसरीकडे कुठे राहायला जायचं असं अचानक जागा मिळत नाही, त्यामुळे त्यांनाही आपल्याला दोष देता येणार नाही. पण ही घटना गंभीर आहे. आम्ही आता सध्या शासनाच्या वतीनं पाच लाख रुपये प्रत्येकी अशा प्रकारचं त्या ठिकाणी घोषित केलेलं आहे.
सर, स्वस्तात घरं देण्याच्या नावाखाली विरार असेल, नालासोपारा असेल, वसई असेल या भागात काही बिल्डर अनधिकृत बांधकाम करतात आणि अशा अनेक इमारती, अशा बिल्डरांवर भविष्यात काही कारवाई होणार?
आता तर आपण ते होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात कारवाई केली आहे, पण या जुन्या बिल्डिंग्ज आहेत, पंधरा वीस वर्षापूर्वी झालेल्या अनेक अशा बिल्डिंग्ज आहेत आता त्याला रेग्युलराईज कसं करता येईल, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट कसं करता येईल, असं वेळोवेळी आपण करतो. मी आता महानगरपालिकेला पुन्हा सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी तात्काळ अशा प्रकारच्या सगळ्या बिल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट सुरू करावं.
Sir, Vasai Virar महापालिका जर पाहिला असेल, त्याच्या कारभारावर सातत्याने प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते.
So building matter में बिल्डिंग मैटर.
तुम्ही काही वेगळी याची चौकशी लावणार आहात का किंवा?
ते निश्चितपणे चौकशी करूच. आपल्याला माहिती आहे की आम्ही वसई विरारच्या संदर्भात अतिशय कडक भूमिका घेतलेली आहे आणि आता तर ईडीने देखील जी कारवाई केली आहे ते आपल्या सर्वांसमोर आहे. एक प्रकारे या शहराला पूर्णपणे त्या ठिकाणी समाप्त करण्याचं, म्हणजे तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर खराब करणे, प्रचंड बोकाळलेला भ्रष्टाचार, अशा सगळ्या गोष्टींनी हे शहर ग्रसित आहे. त्यामुळे त्यातनं आता त्याला बाहेर काढायचा प्रयत्न आम्ही करतो.